नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज आपण मालखेड येथील श्री अनिलजी गावंडे यांच्या शेतावर आलो आहोत. तसेच पंडित दीनदयाल उपाध्याय शाश्वत शेती सेवा प्रतिष्ठान या प्रतिष्ठानचे जिल्हा समन्वयक म्हणून त्यांची जबाबदारी आहे. आणि विषमुक्त शेती कशा पद्धतीने केली जाते आणि त्या शेतीमध्ये पीक कसे येते ते आज आपण प्रात्यक्षिक तिथं पाहून घेऊ आणि या शेतीविषयी त्यांचे काय मत आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊ. तर थोडे जोरात बोला.
हे किमया जातीचे सोयाबीन आहे आणि या प्लॉटला हा एक प्लॉट आणि हा एक प्लॉट, या दोन्ही प्लॉटला आत्तापर्यंत कोणत्याच प्रकारच्या निविष्ठेचा म्हणजे स्प्रे दिला नाही. म्हणजे आपलं जे जैविक हे आहे, औषधी आहे, दशपर्णी आहे, निंबोळी अर्क आहे, जे काही असेल ते, त्याच्यापैकी कोणत्याच निविष्ठेचा फवारा आतापर्यंत पेरणीपासून दिलेला नाही. आणि खूप पावसाचा एकदम सतत पाऊस असल्यामुळं याच्यात दवरणीसुद्धा चाललेली नाही. पण हे जे झाडाची क्वालिटी आहे ती खूपच चांगली आहे. आणि पहा, हे शेंड्यापर्यंत, झाडाच्या शेंड्यापर्यंत फुलोर सुटलेला आहे, म्हणजे अतिशय चांगला फुलोर याला सुटलेला आहे. याचं सर्वात म्हणजे याचं सर्व चिंतन केल्यानंतर किंवा आपल्या जमिनीच्या प्रतीच्या दरवर्षीच्या याचा जर विचार केला तर एक लक्षात आलं की आपण जे म्हणजे सांगतो की जमिनीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचा कर्ब वाढला पाहिजे. आणि हे जे रिझल्ट दिसत आहे हे ते कर्ब वाढण्याचेच रिझल्ट मला दिसत आहे. कारण मी त्या ठिकाणी जे खत आहे ते जे खड्डे केलेले आहे तीन प्रकारचे, तर त्याच्यामध्ये दररोज गाईचं शेण, सर्व जनावराचं शेण असं थरावर थर फैलवून त्याच्यावर एक थर शेणाचा झाला की दुसरा थर कचऱ्याचा, म्हणजे सोयाबीनचं कुटार आहे, काही कचरा आहे, म्हणजे 65% आपलं खत आणि 35% कचरा या प्रमाणात त्या कंपोस्टिंगच्या लेअर आपण बुजवतो. आणि बरोबर चण्याचा ज्यावेळेस आपण मशागत करतो चण्याची, गव्हाची, त्यावेळेस ते खत आपण टाकत असतो. त्यावेळेसपर्यंत अतिशय चहाच्या पत्तीसारखं ते खत होते. आणि त्याच्यामुळं हे सर्व जे रिझल्ट दिसत आहे हे त्या कंपोस्ट खत जे आहे की जे सर्व काळी कचरा कुजून त्याच्यात कर्ब तयार होऊन नत्राचं प्रमाण तयार होऊन आणि विशेष म्हणजे जे काही तणाचे बिया असेल त्या नष्ट होऊन, सूत्रकृमी नष्ट होऊन, अपायकारक बुरशा त्या हीटद्वारे नष्ट होऊन एक प्रकारचं चांगलं खत या जमिनीचा कार्बन कर्ब वाढवण्यासाठी ते उपयोगी दरवर्षी पडतं. आणि दरवर्षी मी म्हणजे फक्त एक वर्ष आड जात असते, दर यावर्षी टाकल्यानंतर लगेच तिसऱ्या वर्षी त्या प्लॉटमध्ये माझं जवळपास 10 ते 12 ट्रॅक्टर या एका प्लॉटला खत पडते. आणि हे जे रिझल्ट दिसत आहे की आता या जमिनीला सध्यापर्यंत आजच्या दिवसापर्यंत आपण काहीच दिलेलं नाही. म्हणजे गोकृपा नाही, वेस्ट डिकम्पोजर नाही, जीवामृत नाही, कोणतं दशपर्णी फवारणी नाही, काहीच नाही.
आता यानंतर कोणती फवारणी देणार आहे आता?
म्हणजे आता यानंतर आपण याच्यामध्ये एक कीटनियंत्रकाचं हे देऊ, कारण हे कात्री आहे, या कात्रीच्यासाठी कीड नियंत्रकाचं एक देणार आहे. दुसरं असं की याच्यामध्ये आता या 5-6 दिवसानंतर कळ्या धरल, त्याच्यामुळं पोटॅशसुद्धा बेल अर्काचासुद्धा आपण याच्यामध्ये वापर करणार आहे, दशपर्णीचासुद्धा वापर करणार आहे. आणि हे खाली जरा पाणी धरून ठेवलं त्याच्यामुळं थोडा कलर जो आहे त्याचं ते हिरवंगार झाड पडलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण हे जे आहे कॉपर लिक्विड जे म्हणतो आपण तांब्याच्या भांड्यामध्ये तयार केलं ते सुद्धा देणार आहे. सोबत निंबोळी अर्क. आणि मग शेंगाच्या स्टेजला आपला जो राम एक चांगला कीड नियंत्रक म्हणून काम करणार आहे बाजरी अर्क, ते बाजरी अर्क आपण शेंगाच्या स्टेजवर देणार आहे. म्हणजे सध्या तरी असं वाटतं की किमान 2 फवारण्या होईल, 2 फवारण्याच्या वर फार काही आता याला फूल सुटण्याचं हे वगैरे देण्याची गरज नाही. हे सर्व जे रिझल्ट आहे की जमिनीचा कर्ब म्हणजे तिची ताकद आहे, म्हणजे तिच्यात जर ताकद असेल तर ते सर्वच प्रकारे तुम्हाला मदत करेल. म्हणून मग जमिनीचा कर्ब आणि कार्ब म्हणजेच कार्बन वाढवणं अतिशय गरजेचं आहे की त्याच्याच आधारावर ही जमीन एखाद्या वेळेस तिला बाकी कमी जास्त झालं तरी ती आपल्याला पिकाच्या माध्यमातून चांगलं उत्पन्न देऊ शकते.
तर मित्रांनो, जे शेतकरी म्हणतात की रासायनिक टाकल्याशिवाय शेती होत नाही, त्या शेतकऱ्यांना मालखेड इथे येऊन पाहायला पाहिजे की खरोखर काय आहे जैविक शेती. इथे एकही स्प्रे केलेला नाही आणि इथेच आमचं उपकेंद्रसुद्धा आहे की जिथं सगळं जैविक निविष्ठा तयार केल्या जाते. जसे की पंडित दीनदयाल उपाध्याय शाश्वत शेती सेवा प्रतिष्ठानचे समन्वयक श्री अनिलजी गावंडे, तसाच मी सहसमन्वयक म्हणून कार्यरत आहे. आणि जे व्हिडिओ घेत आहेत ते राहुल निरडवार, ते एक 10 गावावर काम करतात, म्हणजेच एक कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे सध्या. आणि त्यांचं 10 गावामध्ये सुद्धा 400-450 शेतकऱ्यापर्यंतचं एक चांगलं काम सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये आपण नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत या व्हिडिओला शेअर करा आणि जैविक शेतीच्या या मोहीमला आपली सर्वांची साथ द्या आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. नमस्कार.